शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण उकडीचे मोदक. तर एक वाटी मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच आपल्याला पाणी आणि दूध टाक ठेवायचं आहे गरम करायला. तर मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकत आहे. आता याला उकळी येऊ देऊ आपण. याला उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं गावरान तूप टाकूया आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं, फार नाही टाकायचं. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहे. हे छान फिरवून घेऊया. एक दोन मिनिट आपण छान वाफ घ्यायची, तर झाकून ठेवूया दोन मिनिटाकरता. दोन तीन मिनिट झालेले आहे. तर छान आपण वाफ घेतलेली आहे, व्यवस्थित झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि दोन मिनटं असंच राहू द्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहे, आपण काढूया. छान शिजलेला आहे. आता आपण एका परातीमध्ये काढूया. बघा, हे गरमच चोळून घ्यायचं आहे. तर मी असं एक फुलपात्र घेतलं, त्याला मागच्या साईडनं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि गरम गरमच हे चोळून घ्यायचं आहे छान. छान आता हाताने याचा गोळा करून घेऊया मऊ छान. बघा, आपला गोळा छान तयार आहे. आता आपण बॅटर करूया. तर आपण बघा कोरडं खोबरं घेतलेलं आहे किसून आणि गूळ घेतलेला आहे, दोन्ही सारखेच घेतलेले आहे. आणि थोडेसे काजू बदाम बारीक करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडीशी वेलची. तर आता आपण हे थोडंसं भाजून घेऊया. आता कढईमध्ये आपण आधी खोबरं टाकूया. मीडियम गॅसवर हळूहळू भाजायचं एक दोन मिनिट. छान दोन मिनिट भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी गूळ टाकणार आहे. काजू बदाम आणि वेलची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर आपलं हे बॅटर तयार आहे, आपण हे काढून घेऊया. बघा, आपण आता याचे छोटे छोटे अशी लाटी करून घ्यायची, अशी वाटी टाईप. साईडनं अशा कडाही करायच्या मोदकचा आकार द्यायला. यामध्ये आपण एक चमच सारण टाकायचं आहे आणि याला मोदकचा आकार द्यायचा आहे.
चालू आहे की नाही?
बघा, असे मोदक आता मी सर्व बनवून घेते. बघा, मोदक तयार आहेत. आता आपण याला वाफवून घेऊया. एका भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलं, त्याच्यावर बघा चाळणी ठेवलेली आहे. तर एक एक ठेवून घेऊया आपण. एक दहा मिनटं आपण झाकून ठेवूया. बघा, आपले मोदक तयार आहेत. मी पंधरा मिनटं वाफवून घेतलेले आहे. अगदी छान झालेले आहेत. तुम्ही पण बनवा आणि छान स्वाद घ्या. गणपतीलाही खुश करा आणि स्वतःसुद्धा खाऊन खुश राहा.